टायगरला कारायची गरज नाही, टायगर लगेच येतो बाहेर आवाज ऐकलं तरी. हे बघा, इथे बघत राहा, टायगर येणार. टायगर ये, बाहेर निघलाय का माहित नाही, आला. ये टायगर. हे बघा, training करा तर मित्रांनो अशी. एकच आवाजात टायगर आलेला आहे आपल्याकडे. आणि इथे बघा, ये राणी ये, घाबरतय. हां, आता हिला बरं वाटेल. जर यांची प्राईस बघायला गेलो ना, लॉकडाऊनमध्ये यांची प्राईस 15,000 रुपये होती. तर आता हिला उडूया, भेटत पण नाही आता. या पकडलेली आहे, हे बघा, येतं का नाही बघू. ये, हे बघा. नमस्कार मंडळी, कसे आहेत? तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप भारी होणार आहे. तर आपण कुठेच नाही चाललो, आज तुम्हाला माझी कबुतरं दाखवणार आहे आणि बघूया, खूप सारी मज्जा करू. तर चला जाऊया आतमध्ये. इथे आहेत आपली कबुतरं आतमध्ये, या साईडला बघा, या साईडला आहे राणी, टायगर ना राजाने डोका बाहेर काढले, बाहेर निघायचं आहे त्यांना. बघूया, एकालाच आपण बाहेर नेणार आहे. राणीला बाहेर काढलेली आहे, तर हिला बाहेर घेऊन जाऊया आता. तर चला मंडळी. तर गाईज, आपण चालू आहे आता कबुतरांना खालती घेऊन, म्हणजे एकच कबूतर खाली घेऊन चाललोय राणीला. तर तुम्ही नक्की बघा मी कसे ट्रेन केल्यात. पाहिजे तसे ट्रेन तर झाले नाही, म्हणजे मला पाहिजे होते तसे अजूनपर्यंत ट्रेन झाले नाही. आपण मेहनत करतोय, अजून त्यांना ट्रेन करायचं बघतोय मी, अजून कसे ट्रेन होतील. अजून त्यांना गाडीवरती उडवायचे आहेत. आपली गाडी नाही आज, ना तर उडवायला घेऊन गेलो असतो राणीला. तर बघूया, जाऊया खाली. नाही, हे बघा, हे बघा, वरती जाते लगेच. ये इथे सोडून दाखवतो तुम्हाला. पाहिजे तशी ट्रेन तर झालीच नाही मंडळी. बघा, ये, हे बघा. तर अजून आपल्याला ट्रेन करायची आहे हिला नीट व्यवस्थित. तर चला जाऊया खाली. तर आलोय आपण राणीला खालती घेऊन, तर इथे सोडलेले आहे. हे बघा, विटांवरती सोडलेले आहे. बघूया राणी, हे बघा कशी बघते लगेच. तर आपण जाऊया पुढे, येते का नाही बघू आपल्या मागे. तर मला खूप मेसेज येतात, कबूतर कसे ट्रेन करायचे व करून देशील का? तर मी कुणालाच कबूतर ट्रेन करून देणार तर नाही मित्रांनो, कारण की माझ्याकडेच तीन आहेत, त्यांना सांभाळायलाच मला थोडं मुश्किल जातो. तरी पण मी सांगेल, कुणाला पण कबूतर ट्रेन करायचं असेल ना, त्याला मी 100% सांगेल, फोन करून बिंदास फोन करा, मेसेज करा, मी रिप्लाय पण देतो आणि सांगेल कसे ट्रेन करायचे ते. तुम्ही नक्की कुणाला करायचे असतील तर मला मेसेज नाही तर कॉल करा.
तर आपली राणी आली. अरे लगेच मागून आली, बोलता बोलता आली, समजलंच नाही मित्रांनो. हे बघा ना, यांची मान आहे ना, ही हलतच असते, म्हणजे ती जातेच तशी आहे. मुक्ती म्हणजे यांना बोलतात, आलमंडमध्ये आहे. जर यांची प्राईस बघायला गेलो ना, लॉकडाऊनमध्ये यांची प्राईस 15,000 रुपये होती लॉकडाऊनमध्ये. आता काय आहे ते माहीत नाही नक्की, आता कमी होले असेल. लॉकडाऊनमध्ये खूपच प्राईस होती यांची, जोडी फक्त 15,000ला होती. हे बघा दिसायला किती भारी आहेत. हे बघा, तर असंच आणलं आहे आपण हिला बाहेर उडवायला. तर उडून बघूया. मी म्हणजे कॅमेरा पकडायला कोणीच नाही माझ्याकडे, मी एकटाच आहे, विषय तो आहे. तर हिला सोडूया. थांब ग, थांब इथं बस, खांद्यावर बस. तर आता हिला उडूया, भेटत पण नाही हातात. हे पकडलेली आहे. हे बघा येतं का नाही बघू. ये, हे बघा आली मंडळी. तर कशी वाटते training आणि कशी आहे आपली राणी, कमेंट तर नक्की करा. आणि लवकरच आपल्याला 5000 सबस्क्राईब पण कंप्लीट करायचे आहेत. तर भावांनो सबस्क्राईब करा, सपोर्ट करा तुमच्यासाठी, कारण व्हिडिओ बनवतोय, मेहनत करतोय. आणि लाईक पण नक्की करा. अजून आपल्याला आंघोळ करायचं आहे इथं. तर आता थोडा वेळ इथं खाली सोडतोय, बघूया काय खाते का नाही खाली. राग आलती उतार. हां बघतोय मलाच. तर थोडा वेळ इथं सोडूया. चला जाऊया घरी. तर याची आंघोळ करणार आहे, अजूनपर्यंत केली नाही, म्हणजे राणीची आंघोळ नाही केली, राजाची केली, टायगरची केली, तर याची आंघोळ फर्स्ट टाईम करणार आहे. तर चला पहिले एकदा इथे सोडून बघूया येतं का नाही. आधीच गेली बघा. ये ये. तर तिथं आपण सोडू आणि लांब जाऊन बघू येते का नाही. दमली बघा, लगेच दमते बिचारी, काय करणार. इथे सोडूया, राहणार तर नाही खालती मला तर वाटतं. इथे बस बस इथं. तर आपण लांब जाऊया. ये, काय बोलायच्या आधीच येतात. तर चला मंडळी जाऊया, थोडं पाणी ठेवू टपामध्ये, आंघोळ करतं का नाही ते पण बघू. चला let's go. तर मंडळी आलोय आपण वरती राणीला घेऊन, तरीची आंघोळ करायची आहे. खांद्यावर बस जरा, नखा इतकी टोचल्यात ना, हां तिथेच जरा वेळ. तर नखा बघा किती टोचल्यात, तुम्हाला दिसत का माहीत नाही, पण लई नखं टोचल्यात.
लई दुखतात पण असे, म्हणजे असे नखोर जास्ती उरले ना दुखतात पण, पण त्यातून काहीच होत नाही आपल्याला. आणि मला खूप लोकांनी कमेंट केले ते म्हणजे कबुतरामुळे रोग होतो आहे आणि एक व्हायरस आला आहे असं म्हणजे लोक बोलतात. तर तो कबुतरांवरती नाही आला, तो पारव्यांवरती आला आहे. कबुतर आणि पारव्यामध्ये खूप फरक आहे. पारवे म्हणजे जंगली कबुतरं, म्हणजे त्यांना रोग आलेला आहे. आणि मला तर वाटतं काही माहीत नाही आता रोग आहे का नाही, कारण की जेव्हा म्हणजे दम लागतो ना तेव्हा आपण त्यांचाच उपयोग केला होता, ते पारव्यांचं औषध त्यांचंच बनवायचं आपण. तर मला तर आता काही वाटत नाही नक्की रोग आहे का नाही, कारण की पारव्यांची संख्या जास्त आली आहे म्हणून ते कमी करण्यासाठी असे बोलत असतील. तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, मी याच व्हिडिओमध्ये टाकणार आहे, ती बघा आणि तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं काय मत आहे.
कबुतरांच्या वाढीनं माणसांचा मृत्यूदर वाढला. कबुतरांमुळे माणसांमध्ये श्वसनाचे आजार. कबुतरांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी शासनाचे प्रयत्न.
कबुतराची विष्ठा जी आहे ती घातक आहे.
कबुतरांना खायला द्याल तर कारवाई होणार. पहा जीवघेणे कबूतर.
तर हे बघा पाणी ठेवलाय आपण ना, पकडलाय राणीला, बघूया अंघोळ करते का नाही. पहिले तर सोडूया. हा ये चाललंय, पाणी पियाचं आहे तिला, पहिले पाणी पिऊन घेतोय. काय सांगू शकत नाही, पहिल्यांदा आंघोळ करायला तिला घेतले. ये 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 राणी ये, घाबरतय. हां आता हिला बरं वाटेल. तर मंडळी बघा कशी आंघोळ करते, तिचे डोळे अजून ब्लॅकच आहेत. तर आता हिला 10-15 मिनटं त्यातच ठेवणार आहे टपामध्ये, त्याच्यानंतर आपण बाहेर काढणार आहे. तोपर्यंत तुम्हाला दाखवतो मी खाणं काय देतोय माझ्या कबुतरांना, आणि ते तुम्हाला नक्की बघा. जर तुम्ही पण ट्रेन करत असाल तर तेच खाणं द्या. तर या आतमध्ये तर तिला बाहेरच राहून दे. नाही हे बघा यांना पण आता बाहेर काढू थोड्या वेळात. तर हे बघा एक असा ग्लास घ्यायचा, ग्लासामध्ये चणे टाकायचे. तर तुम्हाला दाखवतो किती चणे, थांबा जरा. हे बघा इतके चणे टाकले, थोडेच आहेत, जास्ती पण नाही, थोडेच टाकायचे कारण ते फुगल्यावर जास्ती होतात. आणि पाणी टाकायचं. तर हे बघा इतकं पाणी बस आहे. तर झालंय. तर हे रात्रीपर्यंत फुगून जातात. तर मी यांना रात्रीच खाणं देतो, या टायमात तर लवकर देत नाही. तर यांना पण आपण दोघांना बाहेर काढूया. राणी बघूया, ते अजून टपातच आहे बघा.
त्यातच बसले. तर यांची चावी बघूया कुठे, यांना दोघांना पण बाहेर काढतो. चाल ये, या बाहेर ये राजा. हे बघा राजा आलाय. तर टायगर येईल बाहेर, तर आपण जाऊया बाहेर. तर ये, याला पण आंघोळ करू, बघूया करतो का नाही. राजा उतर खाली. हे बघा आता निस्ता उडेल, लय उडतोय हो. हे बघा, ये ये इथं लवकर ये. घाबरतो लय मित्रांनो हे मला, काय माहित का. हे बघा, ये इथे. बघा किती घाबरतोय, येतोय नाही जवळ. काय बोलायचं आता, नाही येणार मित्रांनो. हे बघा लय घाबरतोय मला, बघितला का पलातोय डायरेक्ट ना. टायगर आता येईल बाहेर. टायगरला कारायची गरज नाही, टायगर लगेच येतो बाहेर आवाज ऐकलं तरी. जा आंघोळ कर तू पण. टायगर हे बघा इथे बघत राहा, टायगर येणार. टायगर ये, बाहेर निघलाय का माहित नाही, आला. ये टायगर. हे बघा training करा तर मित्रांनो अशी, एकच आवाजात टायगर आलेला आहे आपल्याकडे. आणि इथे बघा आता यांना मारेल वाटतं. पहिल्यांदा तिघांना बाहेर काढल्यात, परत एकदा व्हिडिओ काढलेली, आता हे दुसऱ्यांदा आहे म्हणजे बाहेर काढल्यात. यो पण चालला अंघोळ धुवायला, यो ऊन खातोय. बघूया. राजाने पण उडी घालेत पाण्यात, अजून एक गेलाय पाण्यात. ये पाणी उरतोय अंगावर ना. टायगर बघा, टायगर नाही वाटतं आंघोळ करणार असं वाटतंय, नुसतं गुटरत असतंय. तर बघितले असतील कबूतर, तर कसे वाटतात आपले कबूतर आणि कशी आहे training ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजची व्हिडिओ इथेच एंड करतो. आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये.